बावीस ऑगस्टला पिठोरी अमावस्या आहे. श्रावण अमावस्याला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. ज्यांचे मुलं जगत नाही ना, अशा स्त्रिया पिठोरीच्या अमावस्या स्थापन करू शकतो. ही पूजा प्रधान असून चौसष्ट योगिनी या त्याचे देवता आहेत. या व्रताचं विधान असं आहे की श्रावण अमावस्या दिवशी स्त्रियांनी दिवसभर उपास करावा. संध्याकाळी स्नान करून सर्वतोभद्र मंडळावर आठ कळस थापावे. त्यावर तामणपात्र ठेवून त्याच्यावर ब्राह्मणी, महेश्वरी, महालक्ष्मी इत्यादी शक्तींचा मूर्ती थापाव्या. तांदूळाच्या राशीवर चौसष्ट सुपाऱ्या मांडून त्यावर चौसष्ट योगिनींना त्या तिथे आव्हान करून स्थापन करावे. त्यांच्या षोडशोपचाराने पूजा करावी. या पूजेसाठी आपण जे पकवान घरात केलेले आहे त्या स्त्रीने त्या पकवान ताटात भरावे आणि डोक्यावर ठेवून या पूजेचा अतिथी कोण आहे हा प्रश्न तिथे करावा. अतिथी कोण आहे असं विचारल्यास मुलांनी म्हणावं की अतिथी मी आहे आणि त्याचबरोबर त्यांनी डोक्यावर घेतलेले जे भोजन आहे ते मुलांनी मागून घेऊन स्वतः प्रशान करावे. पूर्वी देवाची मूर्ती पिठाचे बनवत असे, पण आता छापील मूर्ती तुम्हाला प्राप्त होते. हल्ली नैवेद्यासाठी पण सगळे पिठाचे वस्तू बनवतात. पिठाने बनवलेल्या सगळे पदार्थ असल्यामुळे या अमावस्याला पिठोरी अमावस्या असं म्हणण्यात येतं. पिठोरी अमावस्याला पिठाचे जवळजवळ आठ दिवे बनवून त्या दिव्यांनी त्या देवीची पूजा करणे आणि प्रत्येक दिवे दिव्याचा एक महत्त्व स्थान आहे. एक तर आपल्या घरच्या देवाला, एक दरवाजावर, एक तुळशीला, एक पिठोरीच्या देवासमोर आणि एक ईस्ट वेस्ट नॉर्थ साऊथ अशा प्रकारे आपण त्या त्यांचं स्थान द्यावं. अशा रीतीने जर आपण दिवे लावल्या, आपण पिठोरीला दिवे लावल्याने तुमच्या घरात तुमच्या मुलाबाळांचा रक्षण होतो, प्रोटेक्शन प्राप्त होते तुम्हाला. कसल्या प्रकारच्या नेगेटिव्ह एनर्जीज किंवा ब्लॅक एनर्जीज, कुठले नेगेटिव्ह वाईब्स तुमच्या दाराच्या आत येणार नाही, सर्वे दाराच्या बाहेरून. शेवटी असं आहे की पिठोरी अमावस्या हे तुमच्या घराची रक्षण करते, तुमच्या रक्षणासाठी उभे असतात. तर बावीस ऑगस्टला पिठोरी अमावस्या आहे. सर्वांनी पिठोरी अमावस्याच्या योग्य रीतीने या प्रोसेस वाईज तुम्ही जर पूजा केलं तर तुमच्या आयुष्यात येणाऱ्या सर्व समस्या सोप्या रीतीने दूर होतात. आपल्या स्वतःच्या कुटुंबाच्या रक्षणासाठी पिठोरी अमावस्याचा दिवा जरी लावून आपण आपल्या मुलाबाळांचा आपण रक्षा करू शकतो. तर अशा पद्धतीने जर आपण दिवे लावलं तर आपल्या जीवनात कसल्याही प्रकारचे तुटवडे पडणार नाहीत. सर्वांना पिठोरी अमावस्याचे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.